सर्व शिक्षक बंधू भगिनींना नमस्कार. आज आपण इन्स्पायर अवॉर्ड मानांकन यामध्ये विद्यार्थी नोंदणी कशी करावी हे पाहणार आहोत. आपल्या पहिल्या भागामध्ये आपण शाळा रजिस्ट्रेशन कसे करावे याविषयी माहिती पाहिली होती. तर सर्वप्रथम आपण आपल्या पी सीच किंवा लॅपटॉपचे क्रोम ब्राउझरमध्ये inspire award dot dash D S T dot G O V dot in he website टाकून घ्यावी. त्यानंतर या ठिकाणी पहिलीच लिंक येईल, त्या पहिल्या लिंकवर आपण क्लिक करूयात. या ठिकाणी आपल्याला इन्स्पायर अवॉर्ड पोर्टलचा डॅशबोर्ड आपल्याला अशा पद्धतीने दिसेल. या ठिकाणी आपण ऑथोराइज लॉग इन या ठिकाणाहून स्कूल अथॉरिटी या ठिकाणी जाणार आहोत. खालील बाजूस आपल्याला to log in click here यावर क्लिक करायचं आहे. To log in click here या ठिकाणी आपण क्लिक करूया. यामध्ये आपण यामध्ये आपण आपला युजर नेम टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे जो आपण क्रिएट केला होता नवीन पासवर्ड तो, आणि कॅप्चा कोड या ठिकाणी टाकायचा आहे. कॅप्चा कोड अचूक टाकायचा आहे. आणि लॉग इन वर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपल्या शाळेचं शाळा ओपन होईल. येथे आपल्याला नॉमिनेट स्टुडंट दोन हजार पंचवीस सव्वीस या ठिकाणी क्लिक करायचं आहे. पुढे आपल्याला इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन दिसतील, महत्त्वाच्या सूचना आहेत, त्याचे काळजीपूर्वक वाचन करायचे आहे. या ठिकाणी आपल्याला पहिल्या सूचनेमध्ये सांगितलं आहे की प्रत्येक शाळेमधील इयत्ता सहावी ते बारावीमधील विद्यार्थ्यांच्या पाच कल्पना मॉडेल्स आपण या ठिकाणी सादर करू शकतो. दुसऱ्या सूचनेमध्ये ज्या शाळेत अकरावी बारावीचे वर्ग आहेत तेथील जास्तीत जास्त दोनच विद्यार्थ्यांना नामांकन करू शकतात. तिसरी सूचना या ठिकाणी सांगितलेली आहे, एक विद्यार्थी फक्त एकच आयडिया भरू शकतो.
चौथी सूचनामध्ये एका शाळेतील अनेक विद्यार्थ्यांनी एकच कल्पना सादर केल्यास त्या शाळेतील सर्व प्रवेशिका आपोआप रद्द होतील, अशी चौथी सूचना आहे. पाचव्या सूचनेमध्ये विद्यार्थ्याचंच बँक अकाउंट असावं, त्याच्या पालकांचं, आईवडिलांचं बँक अकाउंट असू नये. विद्यार्थ्याचं स्वतंत्र अकाउंट या ठिकाणी लागणार आहे. आणि सहावी सूचना आहे, विद्यार्थ्याच्या ज्या कल्पना आहेत, आयडिया आहे, शाळेमध्ये आयडिया कॉम्पिटिशन भरवलं होतं का? आयडिया कॉम्पिटिशन म्हणजे वेगवेगळ्या मॉडेल संदर्भात विद्यार्थ्यांच्या काही कल्पना विद्यार्थ्याच्या जाणून घेतलेल्या आहेत का, असं कॉम्पिटिशन काही घेतलं आहे का शाळेमध्ये? तर येस, ऑलरेडी ठीक आहे. त्याचबरोबर खाली एक चेकबॉक्स दिसेल, Is there an idea box at school? Idea box आपल्या शाळेमध्ये आहे का? तर येस. आणि त्या आयडिया बॉक्समध्ये किती मुलांनी सहभाग घेतला व आपल्या कल्पना आयडिया बॉक्समध्ये सादर केल्या त्यांची संख्या या ठिकाणी लिहायची आहे. माझ्या शाळेतील पाच मुलांनी यामध्ये सहभाग घेतला होता, त्यामुळे मी येथे पाच हा अंक लिहितो. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट करूया. जनरल इन्स्ट्रक्शन आपल्याला इथं पाहायला मिळतील. नंबर एकला विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट लागणार आहेत. त्यामध्ये विद्यार्थ्यांचा स्कॅन केलेला फोटोग्राफ इथं लागणार आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी ते आयडिया जी सांगितली आहे किंवा जो मॉडेल आहे ते डॉक्युमेंट, त्याची पी डी एफ फाईल इथं आपल्याला लागणार आहे. दुस दुसऱ्या सूचनेमध्ये फोटो स्कॅन संदर्भ करण्यासाठी सूचना दिलेली आहेत. त्यामध्ये पासपोर्ट साईज आकाराचा त्याचा फोटो आपल्याला स्कॅन करायचा आहे. त्याचबरोबर फोटो स्कॅन करताना जागा सोडायची नाही आहे आणि तो photo J P G, J P E G, P N G, J I F, B M P files म्हणून सेव्ह करा, ज्याचा आकार दोन एम बीपेक्षा जास्त नसावा. तो फोटो आहे तो व्यवस्थित क्रॉप केलेला असावा, अशी इथं सूचना देण्यात आलेली आहे. तिसऱ्या सूचनेमध्ये सांगितलेलं आहे, जी आयडिया तयार केलेली आहे किंवा जे इनोव्हेशन तयार आहे, सिनॉप्सिस तयार आहे, त्या डॉक्युमेंट संदर्भातलं ते अपलोड करायचं आहे आपल्याला या ठिकाणी आणि ते सुद्धा P D F, J P G, J P E G या फॉर्मॅटमध्ये किंवा वर्ड फॉर्मॅटमध्ये असावं आणि त्याची साईज ही दोन एम बी असावी किंवा दोन एम बीपेक्षा ती जास्त नसावी. चौथी सूचना महत्त्वाची इथं आहे ती म्हणजे ज्या ठिकाणी स्टार मार्क दिसेल ती माहिती प्रॉपरली भरायची आहे. आणि यानंतर इथे एक चेकबॉक्स दिसेल, त्या ठिकाणी क्लिक करूया आणि कंटिन्यू बटनवर क्लिक करूया. या ठिकाणी बघा, आता आपल्याला विद्यार्थ्याची माहिती किंवा जे आयडिया आहे, इनोव्हेशन आहे ते इथं आपल्याला भरायला सुरुवात होते. लिस्ट ऑफ नॉमिनेटेड स्टुडंट या ठिकाणी ॲड स्टुडंट करायचं. ॲड स्टुडंट केल्यानंतर आपल्याला विद्यार्थ्याची संपूर्ण माहिती इथं आपल्याला भरता येईल. या ठिकाणी बघा, विद्यार्थ्याची माहिती भरत आहे. स्टुडंट वन म्हणजे पहिल्या विद्यार्थ्याची माहिती भरणं चालू आहे आणि या ठिकाणी विद्यार्थ्याचं नाव, त्याच्या वडिलांचं नाव, आईचं नाव, जेंडर, त्याची जन्मतारीख या ठिकाणाहून क्लिक करायची आहे आणि ती निवडायची आहे. त्यानंतर त्याचा आधार नंबर आधार नंबर इथं टाकायचा आहे. त्याचबरोबर कॉन्टॅक्ट नंबर, पालकांचा mobile number, email I D, class तो कोणत्या वर्गात आहे, त्याचबरोबर कॅटेगरीसुद्धा या ठिकाणी टाकायची आहे. या ठिकाणी बघा, त्या मॉडेलचं नाव, टायटल या ठिकाणी पूर्ण टाकून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी त्या मॉडेलचं थोडक्यात माहिती तीनशे शब्दामध्ये इथं Submit करावायचे आहे. ही Submit करत असताना कोणतेही स्पेशल कॅरेक्टर त्या ठिक त्यामध्ये असू नये, त्याचा वापर करायचा नाही आहे. या ठिकाणी ते टाईप करायचं आहे. तुम्ही हवं असले तर जी पी डी एफ फाईल केली आहे त्याची कॉपी करून इथे पेस्टसुद्धा करू शकता. आणि गाईड टीचर नेम, मार्गदर्शक शिक्षकाचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर येथे डिटेल्स ऑफ बँक संदर्भात माहिती इथं भरायची आहे. बँकेचं नाव इथं शोधायचं आहे, क्लिक करायचं. त्यानंतर डिस्ट्रिक्ट, ॲड्रेस बँकेचा इथं टाकायचा आहे. विद्यार्थ्याच्या बँक डिटेल्स इथं भरायचे आहेत, अकाउंट अकाउंट नंबर भरायचा आहे. परत रिपीट अकाउंट नंबर या ठिकाणी टाकायचा आहे.
अकाउंट होल्डर नेम या ठिकाणी काही करायचं नाही. बँक अकाउंट टाकल्याबरोबर त्या विद्यार्थ्याचं नाव automatically account holder name या ठिकाणी येते. ते अचूक आहे का नाही याची खात्री करावी.
I F S C code आणि परत I F S C code double या ठिकाणी टाकायचा आणि Submit या बटनवर क्लिक करायचं आहे. ही सर्व माहिती मी भरून घेतो आणि त्यानंतर आपण दुसऱ्या पेजवर जाणार आहोत. मी सर्व माहिती भरलेली आहे आणि या ठिकाणी Submit बटनवर क्लिक करतो.
ओके या बटनवर क्लिक करतो. या ठिकाणी मुलाची सर्व माहिती भरलेली आहे. त्यानंतर आपल्याला अपलोड स्टुडंट फोटो आपल्याला अपलोड या ठिकाणी करायचा आहे. या फोटोची साईज ही दोन एम बीपेक्षा कमी असावी. या ठिकाणी बघा, आपण विद्यार्थ्याचा फोटो अपलोड केलेला आहे. त्याचबरोबर सिनॉम सिनॉप्सिसची लँग्वेज या ठिकाणी टाकलेली आहे. त्यानंतर सिनॉप्सिस अपलोड केले आहे, आपला प्रोजेक्ट अपलोड केला आहे, प्रोजेक्टचा फोटो अपलोड केलेला आहे. त्यानंतर ऑडिओ व्हिडिओ आपण केलेला नाही, तो अपलोड केलेला नाही. आणि या ठिकाणी बघा, bank upload passbook photo upload केलेला आहे आणि आपण या ठिकाणी आता सेव्ह करूया. या ठिकाणी बघा, आपली एका विद्यार्थ्याची माहिती इथे, एका विद्यार्थ्याची माहिती आपण भरलेली आहे. या ठिकाणी या विद्यार्थ्याची माहिती आपण एडिट करू शकतो, सिनॉप्सिस इथे अपडेट करू शकतो किंवा सदर माहिती काही आपल्याला कारणास्तव डिलीट करायचं तर डिलीट सुद्धा करू शकतो. आणि वर या ठिकाणी you can add four more student, आणखीन आपण चार विद्यार्थ्याची माहिती इथं भरू शकतो. मी आणखीन काही विद्यार्थ्याची इथं माहिती भरणार आहे आणि त्यानंतर आपण इथं सेव्ह अँड कंटिन्यू या ठिकाणी क्लिक करायचं आहे. बघा, लिस्ट ऑफ नॉमिनेटेड स्टुडंट्स, मी माझ्या शाळेतील आणखीन काही विद्यार्थ्यांची इथं माहिती पूर्णपणे भरलेली आहे. या ठिकाणी विद्यार्थ्याचा वर्ग, त्याचबरोबर विद्यार्थ्याचं नाव, पालकांचे नाव आणि या ठिकाणी आपण एखाद्या विद्यार्थ्याची काही माहिती चुकली असेल तर, तर ती एडिट करू शकतो, सिनॉप्सिस अपडेट करू शकतो किंवा एखाद्या विद्यार्थ्या तुम्हाला असं वाटलं असेल की काही चुकलं असेल तर तो या ठिकाणी आपण डिलीटही करू शकतो. या ठिकाणी मी सर्व माहिती व्यवस्थित भरलेली आहे आणि या ठिकाणी मी आता सेव्ह अँड कंटिन्यू यावर क्लिक करतो. या ठिकाणी परत एकदा आपल्याला एक नोटिफिकेशन येईल. आता you are sure when to submit the application, yes okay यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढे आपल्याला लिस्ट डिस्क्रिप्शन यामध्ये आपल्याला विद्यार्थ्यांची निवड करण्यासाठी कुठल्या निकषांच्या आधारे आपण निवड केली हे थोडक्यात आपल्याला शंभर शब्दांच्या आत इथं लिहायचं आहे. या ठिकाणी मी थोडक्यात लिहिलेलं आहे की इयत्ता सहावी व सातवीच्या विद्यार्थ्यांना नवनवीन मॉडेल्स प्रोजेक्ट संदर्भात नवनवीन कल्पनावर आधारित मॉडेल्स तयार करण्याच्या सूचना दिल्या. त्या आयडिया त्यांना आपल्या आयडिया बॉक्समध्ये लिखित स्वरूपात सबमिट करायला सांगितले आणि त्यानंतर नवनवीन कल्पनांचा या ठिकाणी स्वीकार केलेला आहे. खाली आपल्याला प्रिन्सिपल शाळेच्या मुख्याध्यापकाचं नाव, यांचं पद आणि त्यांचा मोबाईल नंबर लिहायचा आहे. डेट ॲटोमॅटिकली येते, तिथं खालील चेकबॉक्सवर क्लिक करायचं आणि या ठिकाणी सेव्हवर क्लिक करूया. या ठिकाणी परत एक नोटिफिकेशन येईल की आपल्याला खरंच माहिती सेव्ह करायची आहे का, तर येस ओके.
या ठिकाणी परत एकदा ॲप्लिकेशन स्टेटससाठी आपल्याला परत आपल्याला व्ह्यू अँड एडिट ऑप्शन येतो. यानंतर जर आपण फॉरवर्ड यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला परत कोणताही बदल या ठिकाणी करता येणार नाही. माझी माहिती बरोबर असल्यामुळे मी फॉरवर्ड ॲप्लिकेशन क्लिक करतो. या ठिकाणी परत एक नोटिफिकेशन येईल, त्याला ओके ब क्लिक करूया. अशा पद्धतीनं आपल्या शाळेची येथे मानांकन यशस्वी सक्सेसफुली फॉरवर्ड झालेली आहे डिस्ट्रिक्ट लेवलला.
येथे ॲप्लिकेशन कोडसुद्धा दिसेल, तो नोट डाऊन करायचा आहे आणि त्यावरून एक्नॉलेजमेंट जनरेट करायचं आहे, त्याची प्रिंट काढून घ्यायची आहे.
अशा पद्धतीने आपली माहिती सबमिट झालेली आहे.
परत लॉग इन करायचं आहे.
नॉमिनेशन स्टुडंट यावर क्लिक करूया. या ठिकाणी व्ह्यू करूया आणि खालच्या या ठिकाणी आपल्याला विद्यार्थी सर्व विद्यार्थ्यांची माहिती दिसेल आणि त्याच्या जनरेट एक्नॉलेजमेंट या ठिकाणी क्लिक करूया आणि आपलं एक्नॉलेजमेंट या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीनं दिसणार आहे. यामध्ये शाळेचं नाव आणि शाळेतील सर्व विद्यार्थ्यांची माहिती आपल्याला दिसणार आहे. अशा पद्धतीनं आपली सर्व माहिती यशस्वीरित्या सबमिट झालेली आहे.
सर्व शिक्षक व मुख्याध्यापक यांनी आजच आपल्या शाळेची नोंदणी तसेच विद्यार्थ्याची नोंदणी करावी. अशा पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सब सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. काही शंका असतील तर कमेंट करा. धन्यवाद.